मंडळी, आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यामध्ये अगदी पावसाने शेतकऱ्याचं कंबरडं मोडलंय. पिकं वाहून गेली, घरं वाहून गेली, जनावरं वाहून गेली, अगदी प्रपंच त्याचा भुईसपाट झालेला आहे. आणि हे सारं आपण पाहतोय, चॅनलला पाहतोय, पेपरला वाचतोय. आणि हे सारं पाहत असताना महाराष्ट्रातून अनेक त्या शेतकऱ्यांसाठी मदतीचा ओघ सुरू झालेला आहे. आता शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. दिवाळी तोंडावर आलेली आहे, परंतु त्या शेतकऱ्यांना साधं राहायला घर सुद्धा राहिलेलं नाही. मुलांच्या अंगावर कपडे नाहीत आणि त्यांना खायला अन्न नाही. जे घरात होतं ते सारं सडून गेलं. पावसाचं पाणी घरात शिरलं. काहीच ठिकाणी तर घराच्या वर पाणी किती होतं. आता शेतकऱ्यांसाठी वाताहत झाली आहे. खरं तर शेतकरी संघटना महाराष्ट्रामध्ये अगोदरच ॲक्टिव्ह आहे, परंतु आता ह्या घटनेमुळं आणि अनेक शेतकऱ्यांची पिकं, संसार वाहून गेल्यामुळं सरकारकडे जी काही विरोधी पक्ष असतील किंवा काही सामाजिक संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, ती सरकारकडे मागणी करतात की या शेतकऱ्यांना काहीतरी मदत करा. शेतकरी अगदी शेतकऱ्यांचे काही बायापोर अगदी प्रक्षुब्ध झालेत, काही आमदारांच्या अंगावर धावून जातात. आम्हाला जगवताय कशासाठी हे सांगतायत की आम्ही ह्या पावसाबरोबर आम्ही वाहून गेलो असतो, बरं झालं असतं, असं काही म्हणतायत. अगदी काही ठिकाणी व्याकुलता लक्षात येते. काही प्रक्षुब्ध झालेले शेतकरी आहेत, काही शेतकरी तरुण मुलं अगदी पेटून उठलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर खरं तर काही शेतकरी संघटना आणि राजू शेट्टींची स्वाभिमानी शेतकरी संघटना, तसेच महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष, तसेच बच्चू कडू यांचं प्रहार जनशक्ती पक्ष, असे अनेक पक्ष, अशा संघटना एकत्र येत आहेत आणि सरकारच्या विरोधात काही शेतकऱ्यांसाठी करा अशा मागण्या घेऊन जात आहेत. याच धर्तीवर इंदापूर तालुक्यामधील भवानीनगर येथे त्यांनी शेतकरी संघटनेचा मेळावा, शेतकरी कर्जमुक्ती आणि एल्गार सभा आयोजित केली आहे. त्या संदर्भात आता आपण पाहणार आहोत. त्याबद्दल आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शिवकुमार गुरुजी, पाहता आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, या शेतकरी संघटना तसेच राजू शेट्टींची स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रीय समाज पक्ष आणि प्रहार जनशक्ती पक्ष अशा यांनी एकत्र येऊन ही एल्गार सभा आयोजित केली आहे. त्यासाठी काल इंदापूरमध्ये गेस्ट हाऊसला आयोजकांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे. ही उद्या सकाळी भवानीनगर येथे सकाळी 10:30 वाजता, म्हणजे उद्या 12 तारखेला रविवार, 12 ऑक्टोबर 2025 रोजी रविवारी सकाळी 10:30 वाजता ही सभा आयोजित केली आहे. आणि या कार्यक्रमासाठी कोण कोण उपस्थित राहणार आहेत ते आपण पाहणार आहोत.
प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू उपस्थित राहणार आहेत. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी उपस्थित राहणार आहेत. तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवराव जानकर उपस्थित राहणार आहेत. छत्रपती संभाजीराजे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच खासदार प्रणितीताई शिंदे उपस्थित राहणार आहेत. MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच आमदार कैलास पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, शेतकरी संघटनेचे माननीय विठ्ठल पवार सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सर्वांनीच एकत्र येऊन ही कार्यक्रम आणि ही सभा आयोजित केली आहे. त्यासाठी माजी आमदार अशोक पवार सुद्धा उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर भारती चव्हाण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. असे मोठमोठे नेते या ठिकाणी या कार्यक्रमासाठी, या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. एकूण सर्वांचा सूर असा आहे की या शेतकऱ्यांसाठी जे काही पावसामध्ये जे नुकसान झालं, या शेतकऱ्यांसाठी काहीतरी कर्जमाफी करा, कर्जमुक्ती करा. आणि तसं पाहिलं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येकच शेतकरी कर्जमुक्तीसाठी दावेदार आहे आणि त्याचा तो हक्क आहे, असं ही शेतकरी संघटना हे सारे पक्ष म्हणतायत. आता या कार्यक्रमाचे आयोजन करणारे इंदापूर तालुक्यातीलच आहेत. आपण त्यांची नावं वाचणार आहोत. आयोजक आहेत अमरसिंह कदम, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवक प्रदेशाध्यक्ष अमरसिंह कदम यांनी या आयोजकमध्ये आहेत. तसेच शेतकरी संघटनेचे प्रदेश युवा अध्यक्ष, विद्यार्थी अध्यक्ष रवी उर्फ राणा प्रेमजीत सिंह राजे पवार, प्रहार जनशक्ती पक्षाचे पुणे जिल्हा प्रमुख मंगेश ढमाळ आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मान्य किरणजी गोपने, तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष तानाजीराव शिंगाडे, युवक अध्यक्ष रोहित पिशे, संपर्क प्रमुख आबासाहेबराव पवार, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष अनिल भंडवलकर, राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष नवनाथ कोळेकर या सर्वांनी ही सभा आणि ही एल्गार सभा आयोजित केली आहे. या सर्वांनी असं आवाहन करण्यात आले आहे की इंदापूर तालुक्यातल्या आणि परिसरातल्या सर्वच शेतकऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, युवकांनी, तरुणांनी, महिला भगिनींनी या कार्यक्रमासाठी उद्या भवानीनगर येथे उद्या 12 तारखेला सकाळी 10:30 वाजता या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचे असं त्यांनी आवाहन करण्यात आले आहे. पात्रा New Maharashtra Express News.